नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही आता एक जबरदस्त भागामध्ये म्हणजे 30 जूनच्या भागामध्ये एक आता जबरदस्त भाग आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता तुम्ही आणि आम्ही ज्या क्षणाची अगदी आतुरतेने वाट बघत होतो तर तो क्षण म्हणजे आपले अर्णव आणि ईश्वरी एकत्र येऊन आपला अर्णव ईश्वरीचं स्वप्न कसं पूर्ण करतो, तो आता इंदोरला न जाण्यासाठी ईश्वरीला एक अशी खास ऑफर कशी देतो, कारण जर ईश्वरी त्याला सोडून इंदोरला गेली तर तो ईश्वरीशिवाय नाही राहू शकत. मग आता ईश्वरीला येथे कायमचं मुंबईला थांबून घेण्यासाठी तो एक छान असं आपल्या ईश्वरीचं स्वप्न पूर्ण करतो. एक आईवडिलांचं जे स्वप्न असतं की आपल्या मुलाचं भवितव्य हे अगदी जपून त्याचं हे पूर्ण करायचे, तसेच आता अर्णवला ईश्वरीची काळजी असते. तो कारण ईश्वरीवर प्रेम करत असतो आणि ते पण अगदी मनापासून. आत्तापर्यंत त्याच्या जीवनामध्ये फक्त आईने त्याच्यावर असे प्रेम केले होते आणि ताईने आणि आजीने. त्यानंतर मात्र आता एक मुलगी त्याच्या आयुष्यात आली होती, परंतु ती फक्त पैसा महत्त्वाचा होता म्हणून तिने अर्णवला सोडले होते. परंतु ईश्वरी, आता ईश्वरी अशी काहीतरी खास त्याला भेटली की कारण ईश्वरीमध्ये प्रत्येक गुण आहे आणि प्रत्येक अगदी मनाला समजून घेणारी, कारण आता आईचा विचार करणारी, आईच्या ममतेला एक अगदी एक व्हॅल्यू देणारी ईश्वरी देसाई तर आता बर्थडेच्या दिवशी जे काही गिफ्ट दिलेलं आहे तर ते गिफ्ट देऊन तिने आता सर्वांच्या डोळ्यात पाणी आणलेलं असतं. सर्वांना सात्विकाची आठवण करून दिलेली असते. सात्विकाचे जे गुण आहे तर ते प्रत्येक गुण ईश्वरीमध्ये आहे. हे आता आपण या व्हिडिओमध्ये कसे बघणार आहोत, कारण अर्णव ईश्वरीला इंदोरला जाण्यापासून कसा थांबवतो आणि ईश्वरीसुद्धा कशी तयार होते, त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. जर काही चुकलं असेल तर माफसुद्धा करत राहा. तेव्हा मित्रांनो हे बघा, अर्णव आणि ईश्वरी यांचा आता एकत्र येण्याचा जो काही मार्ग आहे, कितीही लावण्याने आणि वल्लरीने त्यांची पत्रिका जरी जुळत नाही, जरीही गुरुजी बदलले असतील आणि पत्रिका जरी बदलून आता वल्लरीने जे कारस्थान केलेले आहे तरीसुद्धा या दोघांचं मन आता एकमेकांशी जुळलेले आहे. कारण ईश्वरी अर्णवच्या मनाचा विचार करत असते आणि अर्णव कायम ईश्वरीचा, तो एक सेकंदसुद्धा ईश्वरीला आता बाजूला होऊन देत नाही. सारखा तो आता ईश्वरी 2 दिवस जरी ऑफिसला आली नाही तर अर्णव बेचैन होतो. आकाशने मात्र त्याच्या मनातील हे प्रेम ओळखलेलं असतं, म्हणून आकाश आणि नम्रता हे दोघंही अर्णव ईश्वरीला एकत्र आणण्यासाठी खूप काही प्रयत्न करतात, अंजली आणि अविनाश मामासुद्धा. तेव्हा मित्रांनो आता सगळे काही बर्थडे वगैरे झाल्यानंतर अर्णवने खास आपल्या ईश्वरीला केक भरवलेला असतो. ते बघून लावण्याचा खूपच जळफळाट झालेला असतो परंतु आता मात्र लावण्याचा इतका जळफळ झालेला आहे, कारण अर्णवला लावण्याबद्दल काही नसते. ती म्हणजे कोणत्या ॲटिट्यूडची मुलगी आहे याबद्दल अर्णवला सगळं काही माहिती असते, म्हणून तो आता लावण्याचा विचार करत नसतो. त्यानंतर आता ईश्वरी आणि नम्रता हे दोघी इतक्या खुश होऊन तेथून जायला निघतात. परंतु आता लावण्याला एक कळत नाही की आपण ह्या ईश्वरीला दारू पाजण्याचा इतका प्रयत्न केला, परंतु तिला नशा का चढली नसेल. तेव्हा जेव्हा नम्रता आणि ईश्वरी बाहेर गेलेले असतात तर ईश्वरीकडून तो दारूचा जो काही ग्लास आहे तर तो सांडलेला असतो. त्यामुळे मात्र आता ती दारू काही पीत नाही, म्हणून आता आपण इथून पुढे जे काही प्रयत्न केले तर त्याचा काही उपयोग होणार नाही, म्हणून आता वल्लरी आणि लावण्या खूपच चिडलेल्या असतात. व मात्र आता हे सगळं कार्यक्रम झाल्यानंतर अर्णव आणि ईश्वरी एकमेकांशी खूप गप्पा करत असतात. आता अर्णव हसत असतो, तो इतका खुश असतो कारण आता त्याने जी काही ईश्वरीने त्याला गिफ्ट दिले त्या गिफ्टमुळे त्याला खरंच त्याचे डोळेसुद्धा भरून येतात आणि ईश्वरीवर तो इतका खुश असतो, ईश्वरीबरोबरच गप्पा करत असतो. तेव्हा आता ईश्वरीसुद्धा अर्णव सरांचं कौतुक करते. ईश्वरी म्हणते की हे बघा सर, तुम्ही हसताना खरंच खूप गोड दिसतात आणि जेव्हा कायम तुम्ही मला रागवत असतात तर ते तुम्ही वेगळेच भडकूचंद दिसतात. परंतु हे बघा सर, जेव्हा मी इंदोरला जाईल, इंदोरला गेल्यानंतर मला तुमची खरंच खूप आठवण येईल, कारण तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलं. परंतु एक गोष्ट मी मात्र कायम अगदी मिस करत राहील, मी तुमचा राग कधीही आठवणीत ठेवणार नाही, परंतु तुमचं जे काही हसू आहे ना तर ते हसू कायम मिस करत राहील. हे बघून अर्णवला आणखीनच हसू येते, परंतु त्याला वाईट वाटते की ईश्वरी तरीसुद्धा विचार करते इंदोरला जाण्याचा, म्हणजे नक्की तिने आता निर्णय घेतलेला आहे इंदोरला जाण्याचा, त्यासाठी काही झाले तरी आता आपल्याला तिला थांबवावे लागेल. मग आपण ईश्वरीची काय अशी स्वप्न असेल, ती इंदोरला का जात असेल, हे सगळं काही शोधून काढायला हवे. आणि हे तर आपल्याला फक्त आणि फक्त सुप्रिया काकूच सांगू शकतात की ईश्वरी इंदोरला का जात असेल. आता सुप्रिया काकूची भेट घ्यावी लागेल, सुप्रिया काकूला सगळं विचारावं लागेल आणि ईश्वरीचं काय स्वप्न आहे तर ते स्वप्नानुसार आपल्याला तिच्या इच्छा पूर्ण करून तिला इथं इंदोरला जाण्यापासून थांबायला हवे, कारण ईश्वरी जर इंदोरला गेली तर मी तिच्याशिवाय राहू शकत नाही. मग इथे राहूनच आपण जर तिला मदत केली तर ईश्वरी कायम आपल्यासोबत असेल. मग आपण तिला आपली पार्टनर करून ह्या कंपनीत जे काही आता एक मोठा व्यवसाय आहे तर ते कंपनीचा सुद्धा फायदा होईल आणि आमच्या दोघांचा एकत्र बिझनेससुद्धा सुरू होईल, म्हणून तिला आता आपण ऑफर द्यायला हवी. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही ईश्वरी, तुम्हाला सोडून जाण्याचा विचार करू नको. परंतु आता जेव्हा ईश्वरी म्हणते की सर, मी तुमचा हसू इंदोरला गेल्यावर मिस करेल, परंतु अर्णव तिला प्रश्न विचारतो की कुठल्या नात्याने तुम्हाला मिस करशील, आपल्यामध्ये कोणतं नात्याला तू महत्त्व देशील. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा सर, आता ईश्वरी म्हणलेली असते की हे बघा सर, कोणतं नातं आपल्यामध्ये काय नातं आहे ह्या नात्याला अजून नाव नाही, तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, ह्या नात्याला आपल्याला नाव तर द्यावंच लागेल. आता सुप्रिया सांगते, सुप्रियाने आता अर्णवला सर्व काही व्यवस्थित सांगितलेले असते. तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघा काकू, तुम्ही आता ईश्वरीला इंदोरला जाण्यापासून थांबवा. तर आता सुप्रिया म्हणत असते की जर ईश्वरीने येथे काही बिझनेस सुरू केला तरच मात्र ती येथे थांबू शकते, अन्यथा ती येथे नाही थांबू शकत. तेव्हा आता अर्णव म्हणतो की बिझनेससाठी मी तिला मदत करतोय, म्हणून आता त्याने ईश्वरीला दुसऱ्या दिवशी ऑफिसला बोलावून घेतलेले असते. तेव्हा ईश्वरी ऑफिसला येते. अर्णवला खूप छान वाटत असतं की ईश्वरी ऑफिसला आली म्हणून. तेव्हा तो आता ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ, तू इंदोरला जाऊ नको. तर ईश्वरी विचारते की सर, इंदोरला जाऊ नको तर येथे राहून मी काय करू? इंदोरला गेले तर माझ्या बाबांचं जे काही मिठाईचं दुकान आहे तर त्या दुकानात जिलेबी मिठाई वगैरे बनवून मला बाबांना मदत करता येईल आणि जे काही आता हे पैसे लागतात तर ते पैसे मिळण्यासाठी मदत होईल. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, जर तू इंदोरला गेली तर मी नाही राहू शकत, मी तुला खूप मिस करेल, म्हणून माझं असं स्वप्न आहे की तू इथेच राहावं आणि तुझं स्वप्न पूर्ण करावं, म्हणजे तू बिझनेस करावा. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर, मी तुम्हाला कसं सांगू, मी कोणता बिझनेस येथे राहून करू? आणि अर्णव म्हणत असतो की मिस इंदोर, अगं तुला बिझनेस करता येईल आणि तो योग्य प्रकारे तू करशील, माझ्यावर विश्वास ठेव, तू नक्की बिझनेसमध्ये यशस्वी होशील आणि त्यासाठी मी तुला मदत करेल. काय हवं काय नको हे सगळं काही मी बघेल आणि त्यासाठी सगळं काही पैशाची व्यवस्थासुद्धा मीच करेल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर, मी जरीही बिझनेस सुरू केला परंतु बिझनेस मात्र मी कसे सांभाळू शकेल? परंतु सर, येथे राहून मला बिझनेस नाही सांभाळता येणार, कारण मला ते नाही जमत. आणि जर मी इंदोरला गेले तर इंदोरला गेल्यानंतर मात्र मी काहीतरी छान असं काम करेल आणि बाबांना हातभार लावेल आणि तेथेच मात्र माझं मन आणखीनच रमेल. तेव्हा आता ईश्वरी तिथून जायला निघते, परंतु अर्णव तिचा हात धरतो. अर्णव आता प्रेमाने तिचा हात धरून तिला थांबवतो आणि म्हणतो की हे बघ, तुला इंदोरला जाऊ नये म्हणूनच मी इतकं प्लॅनिंग केलेलं आहे आणि तुला इंदोरला न जाण्यासाठीच मी तुला बिझनेस अगदी काहीतरी करण्यासाठी मदत करतोय. अर्णव हसतो. अर्णव म्हणतो की तू सुद्धा एक अशी Miss Indore great woman businessman बनू शकते, तू स्वतः काहीतरी करू शकते, एक बिझनेस वुमन तू अगदी होऊ शकते, त्यामध्ये तू सक्सेस होऊ शकते. तेव्हा आता अर्णवचा इतका विश्वास आपल्यावर आहे हे बघून ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरीला गालातल्या गालात हसू येते. तेव्हा मात्र ईश्वरी मागे येते, अर्णवच्या हातामध्ये हात देते आणि म्हणते की जर ARला माझ्यावर इतका विश्वास असेल तर मला सुद्धा हे करून दाखवायला खूप आवडेल. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी एकमेकांच्या हातामध्ये हात दिलेले असतात आणि आता नवीन आता बिझनेसची तयारी त्यांना करायची असते. त्यासाठी एकमेकांनी एकमेकांना प्रॉमिस केलेलं असतं.
आता अर्णव ईश्वरीला अगदी एक परफेक्ट बिझनेस वुमन बनवण्यासाठी काय काय प्रयत्न करणार आहे आणि ईश्वरीला एक त्याच्यासारखं एक परफेक्ट असे बिझनेस वुमन करून तो ईश्वरीला किती मदत करतो आणि ईश्वरीला शेवटी तो आता हे काम करता करता आपली पार्टनर कशी बनवून घेतो. कारण आता अर्णवला माहिती आहे की आपण फक्त आणि फक्त ईश्वरीवर प्रेम करतो आणि ईश्वरीला मिळवण्यासाठी आपण काही पण करू शकतो. आता इंदोरला ईश्वरी जाणार नाही म्हणून अर्णवला खूप आनंद झालेला असतो, कारण ईश्वरीने त्याचं सर्व काही ऐकलेले असते. ईश्वरी खूपच खुश असते आणि अर्णवसुद्धा खूप खुश असतो. शेवटी आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या एकत्र येण्याने त्यांचा बिझनेस कसा हा फुलला जातो आणि त्यामध्ये त्यांचं प्रेमसुद्धा कसे फुलले जाते. कारण आता जी लावण्य आहे तर अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये फूट पाडण्याचा जरी तिने प्रयत्न केला पण तरीसुद्धा अर्णव हा लावण्याची कशी हकालपट्टी करतो, कारण लावण्याविषयी त्याच्या मनात कोणतंही प्रेम वगैरे नाही, म्हणून तो लावण्याला आता त्यांच्या आयुष्यातून कसा अगदी बाजूला काढतो आणि ईश्वरीला प्रेमाचं प्रपोज कसं लवकरच करतो ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.